अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा निषेध हिंदू धर्मगुरु पीठाधिपती शंकराचार्य यांचं हिंदू धर्मासाठी काय योगदान असा सवाल केंद्रीय नारायण यांनी केला होता त्यावरून आता सर्वत्र संतापाची लाट उसळली तर काँग्रेस आय पक्षाने यावरून राणे यांच्या विरोधात निषेध आंदोलन सुरू केलंय कर्जत तालुक्यात नेरळ येथे काँग्रेस पक्षाकडून आंदोलन करण्यात येऊन राणे यांचा निषेध नोंदवण्यात आलाय तर धर्मगुरु शंकराचार्य यांच्याबद्दल बोलणाऱ्या राणेंचं हिंदू धर्मासाठी योगदान काय असा सवाल तालुकाध्यक्ष संजय गवळी यांनी याबद्दल संताप व्यक्त केलाय जो सनातन हिंदू धर्म हा जो वाढलाय जे आचार विचार हिंदू धर्माचे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवले आज जो हिंदू धर्म जो जागृत आहे तो केवळ आपले मठाधिपती शंकराचार्य या महान माणसांमुळे आज हिंदू धर्म अक्षरशः जागा आहे जिवंत आहे परंतु या माणसाविरुद्ध षडकारण करण्याचं राजकारण माननीय नारायण राणे यासारख्या माणसांनी केलं आहे माझं असं म्हणणं आहे आपण नारायण राण्यांना दोष नाही द्यायचा तर त्यांची बुद्धी क्षमता त्यांची कुवतच तेवढी आहे कारण शंकराचार्य एवढे मोठे मठाधिपती त्यांचे आचार विचार त्यांना समजणार नाही म्हणून सकल कर्जत तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही त्यांचा आज जाहीर निषेध करत हो। आहोत आज चप्पल आणि जोडे मारून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत जय काँग्रेस जय काँग्रेस बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह